बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सावंतांमुळे भालकेंच्या मार्गात अडसर तर परिचारकांच्या साथीनं औताडेंचा मार्ग सुखर. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात महायुतीमधील भाजपाकडून विद्यमान आमदार समाधान औताडे व महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून भगीरथ भालके यांच्यामध्ये दुरंगी लढत होत असताना या मतदारसंघामध्ये अचानकपणे एक वेगळा ट्विस्ट घडला व महाविकास आघाडीत बिघाडी झाली आणि शरदचंद्र पवार पक्षाकडून अनिल सावंत हे निवडणूक रिंगणात उतरले. त्यामुळे आपसुकच भगीरथ भालके यांच्या मार्गात एक मोठा अडसर निर्माण झालाय. तर दुसऱ्या बाजूला प्रशांत परिचारक गटानं औताडे यांना पोटनिवडणुकीमध्ये पाठिंबा दिल्यानं समाधान औताडे यांच्या विजयाचा मार्ग सुखर झाल्याचं बोललं जात आहे. तसेच गत पोटनिवडणुकीत भगीरथ भालके हे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन होते, त्यामुळे त्यांना तेथील पाचशे ते सहाशेची यंत्रणा पाठीशी होती, ती या निवडणुकीत नसणार आहे. तर औताडेंकडं औताडे शुगरचे पाचशे, सूतगिरणीचे पाचशे व कन्स्ट्रक्शनचे आणि परिचारकांची मोठी यंत्रणा औताडेंच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे.